तुम्हाला स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान 2025 अंतर्गत कुष्ठरोगाची लक्षणं व त्यावर मिळणारे उपचार यांची माहिती सांगणार आहे. कुष्ठरोगाची लक्षणं: शरीरावरील न खाजणारा, न दुखणारा लालसर बधीर चट्टा. 2. कानाच्या पाळ्या जाड होणे. 3. भुवयांचे केस विरळ होणे. 4. पायातून चप्पल गळून पडणे. हाड जाड होणे, त्वचा गुळगुळीत होणे, चेहरा तेलकट होणे, डुकऱ्या जाड मज्जा, शरीरावर कोटे येऊ शकतात. तुमच्या घरात किंवा तुमच्या सोसायटीमध्ये आजूबाजूला दिसली तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधा. सरकारी दवाखान्यात यावर मोफत उपचार मिळतात. कुष्ठरोगाला अजिबात घाबरायचं नाही आहे. कुष्ठरोग ट्रीटमेंट घेऊन बरा होतो.
पाखर पाखर या रयतेची पाखर, आम्ही पाखर पाखर या रयतेची पाखर, आम्ही पाखर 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 या रयतेची पाखर पाखर, आम्ही पाखर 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 या रयतेची पाखर पाखर, आम्ही पाखर पाखर या रयतेची पाखर, आम्ही पाखर पाखर. आज आम्ही शाळा तरंदळे देऊळवाडीची मुलं तुमच्या समोर सादर करीत आहोत एक पथनाट्य. त्याचे नाव आहे कुष्ठरोग व त्यावरील लक्षणं व त्यावरील उपाय. अरे, आज आपल्या शाळेत डॉक्टर दासम मॅडम आल्या होत्या व सिस्टर मॅडम आल्या होत्या. त्यांनी कोणत्या रोगाची माहिती सांगितली रे? मी विसरलो त्याचं नाव. कुष्ठरोगाची नाही का माहिती सांगितली? कुष्ठरोगाची लक्षणे. कुष्ठरोग हा जीवाणूमुळे होणारा सौम्य संसर्गजन्य आजार आहे. डुकऱ्या जाड मज्जा असतात. हाड जाड होणे, त्वचा तेलकट होणे, चेहरा गुळगुळीत होणे, शरीरावर कुठे येऊ शकतो. सुमा, तुका माहित काय, आपल्या शेजारचे की नाही नाना काका, ते माका काल दिसलेले. त्यांच्या हातावर एक पांढरो डाग होतो. मी त्यांका म्हणालय, काय हो काय हा? तर ते दडूक लागले. काय नाही काय नाही म्हणाक लागले. असा कसं तरी डाग शिमला बिमल्याचो. आता मी नाही विसरत ती कुष्ठरोगाची लक्षणे. ए पोरांनो, काय बोलत येतास? इकडे या. अरे, आता काय बोलत तुम्ही कुष्ठरोग, कुष्ठरोग, लक्षणा बिक्षणा. अहो काकी, आज आमच्या शाळेत डॉक्टर रासम मॅडम व सिस्टर मॅडम आल्या होत्या. त्यांनी आमका कुष्ठरोगाची माहिती सांगितलेली. कुष्ठरोग नुसतं बायकांकाच होता काय, म्हाताऱ्यांकाच होता काय? कुष्ठरोग सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांका पण होऊ शकता. तो देवदेवासकी करणी कुणाच्या शापामुळे, पूजापाठ केल्यामुळे होता काय? नाही नाही नाही, असं होत नाही. आता मग यावर उपाय काय? आपल्या घराकडे येणाऱ्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांकडून आपली तपासणी करून घ्यावी. कुष्ठरोगाचे दोन प्रकार असतात. एक संसर्गजन्य, यामध्ये 5 पेक्षा अधिक चट्टे असतात. दुसरं म्हणजे असंसर्गजन्य, 5 पेक्षा कमी चट्टे असतात. बहुविध औषधोपचाराची गोळी करी कुष्ठरोगाची होळी. बहुविध औषधोपचाराची गोळी करी कुष्ठरोगाची होळी. कुष्ठरोग हा जीवाणूमुळे होणारा सौम्य संसर्गजन्य आजार आहे. कुष्ठरोगावरील सर्व उपाय सरकारी दवाखान्यातून पूर्णपणे मोफत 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 आहे. बहुविध औषधोपचाराने कुष्ठरोग पूर्ण बरा होतो. आजारपणात औषधोपचार घेत असताना तो आपली सर्व घरगुती कामे सुरळीतपणे पार पाडू शकतो. कुष्ठरोग हात मिळवल्याने, स्पर्श केल्याने अथवा मिठी मारल्याने होत नाही. घाबरून घरात थांबू नका, तर वेळेवर तपासणी करून संपूर्ण उपचार घ्यावा. अरे मुलांनो, तुम्ही खूप छान माहिती सांगितली. नाहीतर आमका कुष्ठरोगाची भीती वाटत होती. आता घाबरायची काही गरज नाही. मी जाऊन नाना काकांका सांगतोय, तुम्ही सरकारी दवाखान्यात जावा व डागांची तपासणी करा व औषधोपचार करा, मग तुमका बरा वाटात. बहुविध औषधोपचाराची गोळी करी कुष्ठरोगाची होळी. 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 धन्यवाद.